आहा!
काय योग्य केलाय?
कोण आहे?
भद्रासूर म्हणतात, भद्रासूर. कोण रे? कोण तू?
माझं नाव जयंत.
जयंत.
एक सर्वसामान्य गरीब घराण्यात माझा जन्म झालाय.
काय करतोस काय रे तू?
आई माझी आंधळी,
अरे आंधळी,
बाप माझा मदिरा प्राशन करतो.
वाईट वाईट.
दुसऱ्यांची मोल मजुरी करावी आणि आमचं पोट भरावं.
हा
आणि जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा तेव्हा या एकांत स्थळी येऊन नारायणाच्या भक्तीत रममाण व्हावं.
हा
पण तुम्ही काय केलं?
जयंत,
हा,
तुझ्या नारायणाच्या प्रतिमेचे शतशः तुकडे केले, वाहिलेली फुलं फेकून दिली फुलं.
पण हे का केलं?
अरे गरीब घराण्यात तुझा जन्म झाला.
हा,
वेळ ऐका, नीट ऐका. पहा, हा जयंत गरीब घराण्यात याचा जन्म झाला. गरीब घराण्यात जन्माला येऊन ज्या ज्या वेळी वेळ मिळते ना त्या त्या वेळेस तो नारायणाची भक्ती करतो. तुला नारायण कधी दिसलाय?
नारायण, माझा नारायण आतापर्यंत मला कधी दिसला नाही.
हो
पण माझा नारायण, माझा नारायण चराचरात, या वृक्षात, या पानात, या फुलात, या वेलीत माझा नारायण, माझा नारायण तुमच्यातही माझा नारायण आहे.
हो, चरचरत नारायण. हा, अरे वा. हा, माझ्यात तुझा नारायण दिसतो.
हा
ए, या विश्वात चराचरात याचा नारायण व्यापून उरलाय.
हा,
तुला माझ्यात तुझा नारायण दिसतो,
तुमच्यातही माझा नारायण आहे.
मला दिसत नाही, ते माझे डोळे फुटले. हा
आता तुम्हाला दिसत नाही.
हा
नारायण दिसण्यासाठी मन पवित्र असावं लागतं.
हो, पवित्र शुद्ध
ज्याचं मन शुद्ध आणि पवित्र असतं ना त्याला देव नक्कीच दिसतो.
होत याचा मान या याचे कोण सवंगडी आले असतील ना, ऐका, नारायण दिसायला म्हणे मन पवित्र लागतं. हा, तू पवित्र आहेस ना, तुझं मन पवित्र आहे, तुला नारायण कधी दिसला नाही.
हा,
पण नारायणाची हा ज्या ज्या वेळ मिळतो ना, गरीब आहे बिचारा, काबाड कष्ट करतो आणि वेळ मिळेल त्यावेळी नारायणाची भक्ती करतो. आणि नारायणाची भक्ती केल्यामुळं काय फायदे झाले आहेत त्याला? पहिली गोष्ट, नारायणाची भक्ती केल्यामुळं आईचे डोळे फुटतात.
नाही,
तुझ्या आईचे डोळे फुटले आहेत ना?
नाही हो,
फुटले ना, हे दिसत ना?
माझी आई आंधळी, पण तुम्ही असं का म्हणता?
हा. अरे आंधळी माझ्या डोळ्या फुटले
नाही, पण असं म्हणू नका हो.
तर काय म्हटलं? मग देवाला द्यायला पाहिजे होतं ना.
माझी आई आंधळी आहे.
अरे त्यात ते फुटले डोळे, याच्या आईचे डोळे फुटले. दुसरी गोष्ट, नारायणाची भक्ती केल्यामुळं बाप मदिरा प्राशन करतो.
हा नाही,
तुझा बाप घेत नाही, मदिरा प्राशन करतो ना.
वाईट व्यसन करायला देवानं कुणाला सांगितलंय का?
मग देवानं सांगितलं पाहिजे होतं तुझ्या बापाला की व्यसन बंद कर, का नाही सांगितलं? तिसरी गोष्ट, नारायणाची भक्ती केल्यामुळं अठरा विश्व दरिद्री नाही कसं
नाही. दैवगतीच्या गहन गती न चुकती मानव जाती.
होय तर
परमेश्वराने ठेवलंय तसं प्रत्येक माणसानं राहायलाच हवंय.
परमेश्वर.
मनात येती हत्ती घोडे तशी पालखीत बैसावे.
हा,
आले देवाजीच्या मनी तोही पायी चालवावे, दोष ना कुणाचा.
या देवावर विश्वास ठेवू नको. स्वतःच जीवन चरित्र स्वतः घडवायचंय, देव घडवणार काय? हे बघ, तुझं भवितव्य बदलण्याची संधी आहे तुला. प्रत्येक आई बापाला वाटतं, होय की नाही हो? प्रत्येक आई बापाला वाटतं की आपल्या मुलानं आपल्याला सुखात ठेवावं, वाटतं की नाही? वाटतं ना? हे बघ, तुझ्या आईला तू सुखात ठेवशील,
हा,
तुझ्या बापाला, अरे तुझ्या बापाला जेवढी मदिरा लागेल ना, पील तेवढी पिऊ दे, तेवढी मी देईन. धन द्रव्य दाग दागिने आयुष्य आराम, सात पिढ्या, किती? सात पिढ्या तुझ्या बसून खातील एवढं धन द्रव्य दाग दागिने अन्न वस्त्र निवारा बांधून देईल तुला. एक करायचं, आजपासनं या घटिकेपासनं नारायणाची भक्ती बंद.
काय करायला? हा, आपण मला एवढं सारं काही देणार आहात, एवढे आपण श्रीमंत आहात,
मग पाताळपुराचा सम्राट भद्रासूर म्हणतात मला.
एवढे श्रीमंत आहात, मग एक विचारू का तुम्हाला?
मग विचार विचार, राग आहे, ए राग येण्यासारखं विचारू नका.
राग नाही ना येणार?
काय
बर, मग मला सांगा, आपण जर एवढे श्रीमंत आहात ना, तर मला एक सांगा, तुमचे आई वडील आहेत?
काय ते? मग काय ते? माझ्याजवळ पहा जरा, पहा, पाहिला केवढा धष्टम पुष्टम दिसतो. हा, आता या वयात येतो वर माझे आई वडील काय जिवंत राहणार? हा, माझे आई वडील खाऊन पिऊन हसत हसत आनंदात वर गेले. कसे गेला? हसत हसत आनंदात वर गेले.
म्हणजे तुमचे आई वडील नाही,
कसे असणार?
म्हणजे खरे भिकारी तुम्ही आहात.
काय
म्हणजे खऱ्या भिकारी तुम्ही आहात.
कसं रे?
याला कारण आहे, या जगात ज्याच्याजवळ धन किती आहे हे महत्वाचं नाही, पण या जगात ज्याच्याजवळ आई बाप आहेत ना तो जगातला खरा श्रीमंत माणूस आहे.
सांग सांग हो. हा वा
आणि तो श्रीमंत माणूस मी आहे.
वा वा
कारण माझ्याजवळ माझे आई वडील आहे, आणखी मला काय हवंय?
टाळ्या वाजवल्यात ना, जरा थांबा, नीट ऐका नीट. टाळ्या वाजवल्याने आवर्जून ऐका. याचं म्हणणं असं आहे की ज्याच्याजवळ आई बाबा आहेत तो खरा श्रीमंत. वा, मी मी म्हणतोय म्हणून होय म्हणायचं नाही.
बर,
ज्याच्याजवळ आई बाबा असायला आयुष्याच्या अंतापर्यंत, पहा आयुष्याच्या अंतापर्यंत आई बाप जिवंत असण्याकरिता मुलगा प्रथम मेलेला पाहिजे. आता मुलगा मेला तर आई आई बाबा आयुष्यापर्यंत जिवंत राहणार ना, होय की नाही? तुझं म्हणणं असं आहे ना, म्हणजे मुलगा मेला पाहिजे.
आता तुमची बुद्धिमत्ता तेवढी, त्याला मी काय करू?
तुझं मुस्काट फोडून टाकीन. आजपासून या घटिक्यापासून नारायणाचं नाव
नाही, मी माझ्या नारायणाची भक्ती बंद करतो.
नारायणाची भक्ती बंद करायची. नारायणाचं नाव बंद, नारायणाचं नाव बंद करायचं. पाहिलं ना? नारायणाचं नाव सर्वांनी बंद करायचं. नाव घ्यायचं नाही नारायणाचं.
सर्वांनी नारायणाचं नाव आजपासून सर्वांनी बंद करून टाकायचं. पाहिलं ना, नारायणाची भक्ती केल्यामुळं काय काय फायदे आहेत ते. पहिली गोष्ट आहे, आजपासून जो कुणी नारायणाची भक्ती करेल त्याच्या आईचे डोळे फुटणार. दुसरी गोष्ट, नारायणाची भक्ती जो कुणी करेल त्याचा बाप मदिरेच्या आहारी जाणार. तिसरी लाभदायक गोष्ट आहे, सर्वांची लाभदायक गोष्ट, नारायणाची भक्ती जो कुणी करेल त्याची अशी चामडी फुटणार. पाहिलं ना? चल उठ उठ. काय झालं रे? हा? अरे वा, हा मारायच्या अगोदर मेला. माझं काम सोपं नाही झालं. वैष्णव सरोवराच्या ठिकाणी नारायणाचे भक्त आहेत का? वैष्णव सरोवराच्या ठिकाणी. येतो.